बंधुजनो, मी रमेश नथू इंदिसे, महाराष्ट्र काँग्रेस कमिटीचा प्रदेश सदस्य. बंधुजनो, आज 26/11 हा संविधानाचा दिवस, महत्त्वपूर्ण देशासाठी दिवस असलेला दिवस आहे. त्यानिमित्ताने आम्हाला ज्या महान पुरुषाने अथक प्रयत्नांनी, कष्टाने हे संविधान प्रदान केलेले आहे, त्यांना नमन होणं आमचं सगळ्यांचं आद्य कर्तव्य आहे. परंतु आजच्या या दिवसानिमित्त एक दुसरी गोष्टही आपल्याला लक्षात घेण्यासारखी आहे आणि ते मान्यच करावे लागेल की ज्या लोकशाहीला ज्या महा आत्म्यांनी कष्ट उपसून आपल्यापर्यंत हे संविधानिक तत्वाने लोकशाही निर्मिती दिली, त्या तत्वाने तुम्हाला मतदानाचा अधिकार दिलेत, मतदानाच्या पद्धती दिल्या, परंतु दुष्ट प्रवृत्तीने आम्ही एवढे मतलबी झालेत का 70-75 वर्षामध्येच की त्या स्वातंत्र्याचे आम्ही लचके तोडायला घेतलेले आहेत EVMच्या माध्यमातनं. तेव्हा बंधुजनो, ही गंभीर बाब लक्षात घ्या. उगीच कोणीतरी शाने, दीड शाने, डबल शाण्याने शानपणा करू नये. मग इथे जिंकले तर कसं तुम्हाला वाटलं आणि तिथे जिंकलं तर कसं वाटलं. आम्ही म्हणतोय, आम्हाला हार सुद्धा मान्य नाही आणि आम्हाला जीत सुद्धा मान्य नाही. ही बदनाम झालेली EVM वस्तू या देशातनं तुम्ही का हद्दपार करत नाही? लज्जास्पद घटना घडत आहे. महाराष्ट्राचा विजय हिरावून नेलेला आहे. शिवबा, शाहू फुले आंबेडकरांच्या तत्वाला घाला घातला गेला आहे आणि तरी तुम्ही चर्चेचं गुऱ्हाळ घालताय. बंद करा हे थोतांड. आणि माझी संपूर्ण भारतातील राज्यकर्त्यांना विनंती आहे की बंद करा, तुमचे सुद्धा साटे लोटे बंद करा, हे सेटिंग ही बंद करा आणि फक्त आणि फक्त भारताच्या लोकशाहीसाठी, भारतीय लोकांच्या न्याय हक्कासाठी बॅलेट पेपरने निवडणूक पद्धतीची पद्धत आचरणात आणावी. शिवाय ज्या दिवशी मतदान होईल त्याच दिवशी त्या त्या ठिकाणी मतमोजणी करून निर्णय जाहीरपणे डिक्लेअर करावा. इथेच थांबतो.